नमस्कार हो युवाई, नमस्कार. या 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 इन बाई या, जवळ बापू या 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 ये बेटा डावली. नमस्कार भाऊ, नमस्कार नमस्कार मामाजी.
चालत चालत आले असं नाही डेपोपासून? पहिलेच फोन केला असता तर मोहनले पाठवलं असतं गाडी घेऊन. नाही कायले चालत चालत आलो आम्ही. ऑनलाईन गाड्या नाही राहते का, ते बुक केली होती ना, 1000 रुपये घेतले बाबा इथपर्यंत चौघाचे. चालत नाही आलो, ऑटो फॅटो नाही आलो आम्ही. अरे बापरे, 1000 रुपये इथपर्यंत यावाचे 1000 रुपये? ऑटोनं आले असते तर 30-30 रुपयामध्ये घरी आले असते, आपल्या गेटवरच सोडून दिलं असतं. कोण बसते बाई त्या ऑटोमध्ये धडंग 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 धडंग. पैसे गेले तर चालते, पण आरामात येणं झालं पाहिजे. मस्त आरामात आलो, गेले तर गेले 1000 रुपये, काही गम नाही, पण आरामात आलो चौघही जण मस्त, धक्का नाही लागला आणि गाडीमध्ये एसी गिसी फुल गाणे वाणे मस्त. हे इथपर्यंत डायरेक्ट सोडून दिलं घरावरी. बिंदुताई आणा, मी नेतो पाणी. नेतो ना आता मी, नेवाले बसली तर हातातलं काम हे शकतो. एवढ्या वेळचे पाहुणे आले, नमस्कार नमस्कार करून राहिले तर तुला चेव नाही आला, पाय धुवाले पाणी नेवाचं आहे म्हणून. आता मी नेवाले बसली तर आणा मी नेतो करून राहिले, नेतो आता मी. जा तू तिकडे पोहाची तयारी कर. आणा ना बिंदुताई, नेतो मी. ते पोह्याची तयारी झालीच आहे, काही बाकी नाही, फक्त पोहा आता खोराचा आहे फक्त. जा तुम्ही तेवढं करा तुम्ही. मोहरी घे टाकून मस्त पोहा खोरून घ्या. ते मला तेलाचं माप नाही समजत हो बिंदुताई, जास्त तेल पडते नाही तर कमी तेल पडते, कोरडा होते नाही तर पचपच होते, असं होते मग हातानं पोहा. आणा त्याचे पाणी, मी नेतो. पाय धुवायलाच नेवा लागते ना, काही त्याच्यात भार म्हणतात नाही. तुम्ही पोहा बनवा ते जा, मी आलू कांदे मिरची कापून ठेवले, तुम्ही पोहा भिजून पोहा बनवा जा. बस तुले तर बहानेच पाहिजे हो. हा स्वयंपाक घरातून बाहेर निघायचे बहाणे पाहिजे तुले, बाकी काही नाही. आता बनव जसा बनवशील तसा. नाही नाही बिंदुताई, असं कसं, घरच्या घरचं राहिलं असतं तर चालत होतं. पाहुणे होईना ते बी सोयरे पाहुणे होईना, बिघडला गिघडला तर मग गिला गिला झाला तर मग काय आपली तुमचीच बेइज्जती होईल. मोठ्या तर तुम्ही आहे, मोठ्या सुनीनं बनवलं म्हणून. हो दे होईन तर. नाही नाही बिंदुताई ऐका तुम्ही, असं नको करा. जा पोहा बनवा, लागन तर बाकीचं मी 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 सांभाळतो बाकीचं. फक्त तो तुम्ही तेवढा पोहा बनवा तेवढा. आणा दे पाणी, मी नेतो. घे ने, पाय धुवाले बरोबर हातात देतो सगळ्याच्या, मग्या मग्यानं काढून हातात देतो पाय धुवाले, घ्या धुवा म्हणा, पाय धुवा म्हणा अशी म्हणतो, नाही तर नेऊन ठेवून देशील समोर. हो हो बिंदुताई, मी सगळ्याच्या हातात देईन, घ्या म्हणून पाय धुवा म्हणून. द्या जा तिकडे पोह्याचं सांभाळ. सांडू नको पाणी, आरामानं ने, झिरकवू नको. बाहेर ने तोरी पुरी बाल्टी खाली करशील काय? हो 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 ताई हो, आरामानं नेतो. सांडून गेलं थोडंसं, माय ध्यान नाही राहिलं, आता आरामानं नेतो मी. काम चोरवानाची, हे काम सोपं आहे आणि हे काम कठीण आहे. अशीच करत राहते, कामाची तुलनाच करते, जे काम हातात आलं ते करत नाही, तुलना करत बसते कामाची. घ्या काकाजी पाय धुवा.
काय नाही का पाय धुवा लागते आता? चालते चालते चालते, राहू द्या.
ठीक आहे काकू तुम्ही धुवा. दे दे त्याले पाय धुवाले पाणी दे. ठीक आहे वाली, धुवा ना भाऊ, पाय धुवा ना. हा घ्या पाय धुवून घ्या, पाहुणे वा तुम्ही, पाय धुवून घ्या घ्या.
धुवा धुवा भाऊ, पाय धुवा, मान राहते तो पाहुण्याचा, मान राहते पाय धुवाचा. धुवा पाय धुवा.
घ्या काकाजी धुवा पाय. पाय धुवा लागते तेवढंच बरं वाटते, पाहुणे आले म्हणून वाटते तरी.
घ्या जी काकू, धुवा पाय. घ्या भाऊ, धुवा पाय, धुवून घ्या.
हो हो, ठीक आहे.
आता ननद बाईले कायले द्यावा लागते पाय धुवाले? नाही नाही ननद बाई, तुम्ही पाहुण्या थोडी होय, तुमचंच घर वय हे बी ते बी. आता तुम्हाला कायले पाय धुवायला पाणी द्यावा लागते? काऊन नाही द्यावा लागत? तुमची ननदबाई लग्न व्हायच्या पहिले ह्या घरची होती. आता लग्न झालं तुमच्या ननदबाईचं. आता लग्न झाल्यावर पहिल्यांदा आले तुमची ननदबाई, तर पाय धुवाले पाणी तर दिलं पाहिजे. पण आमची ननदबाई काय पाहुणे नाही का या घरची? किती दिवसानं आली तरी आमच्या ननदबाईचाच घर वय आहे. आम्ही पाहुणे समजत नाही काय त्याले? आता लग्न झालं, आता आमच्या घरची झाली ती, आता पाहुणीनच समजा. आता तुम्ही पाहुणीनच समजा आणि पाहुण्यासारखाच बर्ताव करा आता तिच्या संग तुम्ही. आता लग्न झाल्यावर 2-4 महिन्यानं आली, हा समोर चालून 4-5 वर्षानं येईन तरी का तुम्ही आवगाव नाही करायचे तिची? हा वरसार नाही करायचे? करू ना, काऊन नाही? आवगाव वरसार खाणं पिणं सगळंच करू आम्ही, काऊन नाही करू? 3-3 महिने काय ह्याच्यासाठी आहे त्याच्या. दे तिले बी पाणी दे, हात पाय धुवाले ललीता, डोलीले बी दे. नको चालेल, नाही मी नाही धुत पाय, चालेल, माझ्याच खर आहे ना हे, कशाला? नाही वहिनी राहू द्या, तुम्ही भरभर बोलता, मला नका देऊ पाणी पाय धुवायला. हो बाई, तुझंच घर होय, पण बाई आता लग्न झाल्यावर तू पहिल्यांदा आली, पुऱ्या परिवारासोबत आली, तर तू बी पाय धुई बेटा. तू बी आमची पाहुणीनच झाली आता. आणि जरी तुझं बी घर वय हे माहित आहे, तुझं बी घर वय आहे, पण जरी तुझं बी घर होय तरी तू पाहुणीनच झाली बाई आता आम्हाला. पाहुण्यासारखी येशील ना पाहुण्यासारखी जाशील, मग झाली नाही का पाहुणीन? द्या पाय धुवाले पाणी द्या डोलीले. ठीक आहे बापा, देतो. घ्या ननद बाई, धुवून घ्या पाय सगळे म्हणते तर. ओके, धुते मी पाय.
तिकडे तुमच्या इकडे कसं काय पाणी आला? इकडे तर भरपूर पाणी आला बुवा, 3 दिवस पाणी आला, हवा धुंदाळ पाणी. अरे बापरे, काय सांगता, जसं बरसातच लागली तशावाने. तिकडे तसंच आहे भाऊ, तिकडे तसंच आहे. हे पाणी साऱ्या तिकडे आहे, साऱ्या तिकडे आहे. हवा धुंदाळ पाणी, काही काही ठिकाणी तर गारपीट बी पडली. आंब्याचं नुकसान केलं भाऊ, आंब्याचं नुकसान करायला दरवर्षी येते हे पाऊस. एक आंब्याचं नुकसान, संत्र्याचं नुकसान, पिका पिकावर बरोबर येते. हो ना, काय करता, अर्ध नुकसान तर हे निसर्गच करून टाकते पिकाचं, अर्ध भेटते मग आपल्या हाती, येते आपल्या हाती अर्ध. हो ना, काय करता, ते ड्युटीवाले परवडते बा, पाणी येऊ नाही येऊ त्याचा आपला पगार चालू राहते. काय करता, पण त्याचा रोखला पगार राहते, जेवढा तेवढाच काही हो पगार तेवढा रोखलाच राहते त्याचा. आपला आहे तर एखाद्या साल चांगलं गिंगलं आलं तर आपलं 2-3 सालाचं नुकसान कव्हर होऊन जाते, असंही राहते आपलं. हो हो हो, ते गोष्ट खरी आहे तुमची, बरोबर आहे. दोन पोरं नाही दिसून राहिले. हो, एक पोरग दुकानात असेल आणि एक मोठं पोरग वावरात आहे, आता येईन तो संध्याकाळी. हे लहान पोरग यवतमाळले राहते, ड्युटी करते. हो हो, ओळखलं ओळखलं.
इथूनच जाणं येणं करते का मग?
नाही, आम्ही तिथंच असतो ना, भाड्यानं खोली केली आणि तिथंच राहतो. येणं जाणं परवडत नाही, दूर पडते, मग तिथं ऑफिसला जायला उशीर होतो.
हो हो हो, काय मनीषा महापुरीच्या घराकडेच तर आहे वाटते, जवळजवळच तर आहे नाही?
हो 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 वहिनी येत राहते आमच्या घरी आणि काजलही जात राहते काम पडलं तर तिकडे. मग दोघी कधी कधी दोघी बाजारात जाते मग मनीषा वहिनी आणि काजल दोघेही संग मग जाते मग काम पडलं तर बाजारा मार्केट जे काही काम पडलं ते येईल.
हो बरोबर आहे, आपले आपले असले का गमते बी चांगलं थोडंसं, एकामेकाच्या घरी गेलं बोललं चाललं तर गमते बी. काय मग आमच्या ननदबाईले येते सगळं? हो शिकवलं मी त्याले, सगळं स्वयंपाक शिकवला मी त्याले. इथं तिकडून इथं आल्या न होत्या ना त्याले काहीच नाही येत, चहा तक बनवता नाही येत. मी शिकवलं त्याले चहा खिचडी वरण भात शिकवला. येतच असन ना, हुशार आहे ते, एक वेळा सांगल्या ना तिच्या लक्षात बसते. सर येत असन नाही येईन बाई, सगळं येतच असन ना तिले, सांभाळून घेते सगळं ते. <laughs> काय सांगू बाई इन बाई आता. होळीच्या दिवशी तिले म्हटलं पुरणासाठी डाळ टाकव, तुरीची डाळ टाकली तिनं, हरभऱ्याची न टाकता. माय बाई म्हणलं वरणच केली. बरं मग तिले मी तवा सांगितली तुरीची डाळ ना हरभऱ्याची डाळ हे होय म्हणली, आता आता समजलं. आणि आता त्या दिवशी एक वेळा तिले भेंडीची भाजी बनवायला लावली, त्याच्या शिजाले पाणीच टाकलं, पचपच झालं ते शमडा. <laughs> काय अशी करते बडोली. आणि गोबीची भाजी बनवली होती बापा, त्याच्यात जरा बी पाणी नव्हतं, तर कच्चीच होती भाजी, पुरीच्या पुरी कच्ची. तर म्हटलं तिले तेव्हा समजावून सांगितलं गोबीले पाणी नाही सुटलं तर थोडंसं वरतून अर्धा गिलास टाकून द्यावा म्हणलं तर शिजते, तर हो म्हणे. ते शिकवलं. आता त्या दिवशी आता मसाल्याची पाटोळ्याची भाजी बनवायची होती, तिले म्हटलं दालचिनी काढ म्हटलं टाक, तर डाळ आणि साखरेचा डब्बा आणून ठेवला मा समोर, घ्या म्हणे आई दालचिनी. <laughs> तिने दालचिनी बी नाही समजली. मग तिले डब्बा काढून दाखवली, हे वय म्हणली दालचिनी, हे मसाल्यात टाका लागते हे. ते थोड्या थोड्या लहान सहान गोष्टी नाही समजत म्हणत बाईले. आता म्या मेन मेन म्या बेसिक शिकवलं होतं त्याले, पण पुरं प्रॅक्टिकल नव्हतं शिकवलं ना, तर आता तुम्ही समजून सांगत जा थोडं थोडं, लहान लहान नाही समजलं तर. सांगतो ना बापा, सांगतो ना, सारं सांगतो तिले, लहान सहान गोष्टी सगळे तिले सांगतो. स्वयंपाक करते ना तर तिले एकटीला नाही करू देत, साधं सुधलं असलं तर करू देतो, नाही तर मी तिच्यापाशी उभी राहतो. आणि मग माझ्या एकटं तिले सांगतो मी हे कर हे कर, तर तशी तशी करते मग ती. सांभाळून घ्या हो बाई, जरासं सांभाळून घ्या, नवीन नवीन आहे आता, शिक्षणासाठी तिकडेच होती 5 वर्ष, लहानच होती तर तिकडे चालली गेली, इथे शिक्षण शिक्षण शिक्षण, तर मी काही काम सांगितले नाही तिले. एकुलती एक लाडाची पोरगी, मी काही काम नाही सांगितली, शिकतच राहिली. मी म्हणलं पोरीले शिकू द्या, तिचा बाप म्हणे शिकू द्या तिले, काम नको सांगू, नाही सांगितली. आणि तिकडे चालली गेली शिकाले, तिकडे डब्बाच लावला होता, त्याच्यानं ते काही काम करणं शिकले नाही. तर शिकवत जा जरा जरा शिकवत जा, येऊन जाईन तिले.
शिकवते ना, शिकवते कमला, शिकवते शिकवते. आणि सुनबाई मनबुद्धी नाही आहे, एक वेळा सांगितलं तर लक्षात बसते सुनबाईच्या, समजून घेते.
हो समजून घेते, पण डोली मुजोऱ्या नाही करत मा संग, मी काही बी बोलून दिली तिले तरी मुजोऱ्या नाही करत. आई मला समजलंच नाही असं तसं बोलून हसत हसतच बोलते ना, अजून बोलू नाही जाते संध्याकाळी काय बोलली आणि काय नाही, अशी धरून नाही ठेवत, मुजोऱ्या नाही करत. हे बरं आहे बा. नाही माई पोरगी तशी भांडखोर आहेच नाही, शांत स्वभावाची आहे, ते गरीब स्वभावाची आहे. हो आमची ननदबाई आमच्या संग बी कधी नाही भांडली बापा, कधी काही बोलली नाही आम्हाला, काही बी केलं तरी असं नाही म्हणलं काहून असं केलं काहून नाही, काही नाही. आम्हाला बिलकुल त्रास नव्हता आमच्या ननदबाईचा. मलाही नाही बापा, करते झाडू गिडू लावते, पोचा गिचा लावते, मशीनीत कपडे टाकते, फक्त स्वयंपाकाचंच थोडंसं सांगा लागते तिले, तर सांगतो मी. जाय ना ललीता इथं बसली पोहायचं पाय ना, आण पटकन पोहा. हो हो आत्या बाई, बिंदुताई बनवून राहिल्या, आणतो मी आणतो.
कसं काय चालू आहे मग ननदबाई? सगळं सगळं ठीक? सगळं समजलं तुम्हाला तिथचं सगळं काम धंदे? असं बोलत तर नाही ना सासू काही? समजलं मला, सगळं समजलं, पण मला स्वयंपाकात काय कसं तेच नाही मला कळत. तर मला माझी सासू सांगते, बोलत नाही मला, सांगते असं तसं समजावून सांगते मला, मग मला समजते. असं समजावून सांगते नाही, असं टचकन बोलत नाही. कोणती काही गडबड केली होती तुम्ही म्हणजे लग्न झालं तेव्हा स्वयंपाकात म्हणतो? रोजच खरते थोडी थोडी गडबड तर मी रोजच करते. एक वेळा मी गोबीची भाजी बनवली होती, खच्चीच राहिली होती पूर्ण. मला वाटलं की शिजली, पण ती खच्चीच होती. आणि नंतर भेंडीमध्ये मी पाणीच टाकलं होतं, तर ती पूर्ण रबरसारखीच झाली होती. तर तेव्हा काही नाही म्हटलं माझ्या सासूने, कोणी काही नाही म्हटलं, मला समजावून सांगितलं. पहा बरं किती फरक आहे. तुमची सासू तरी तुम्हाला समजावून सांगते. आणि माझं लग्न झालं ना ननदबाई, तर पहिल्या दुसऱ्या दिवशी मी हलवा बनवत होती गाजराचा, तर मग हातानं कणी कसा जळून गेला. तर तुमची आई एवढ्या बोलल्या एवढ्या बोलल्या खूप बोलल्या, तो लक्ष कुठं राहते असं तसं खूप बोलल्या मला, हलवा जळला होता म्हणून. बिंदुताई झाला का पोहा? लई वेळच्या गोष्टी करून राहिले ना ते, किती कधी करता पोहा? आता काय दगड शिजवता काय पोह्यात? तर झाला ना हो, घेणे मी प्लेटिंगच करून राहिली होती. घेणे एक दोन दोन प्लेटा दोन दोन हातामध्ये ने, नेतो काय? हो आणा आणा ना, एक ट्रे द्या आणि ट्रे मध्ये चारही प्लेटा ठेवा मावते, एक खट्टे चौघाई जणाला नेऊन देतो. मग एक प्लेट त्या बाईसाठी नेऊन देईन. दोन दोनच ने ना माय हातामध्ये, दोन दोनच ने, पाडून गिळून देशील. काय समजतं बिंदुताई मध्ये, मी का लहानशी पोरगी आहो का पाडून देईन? आणा त्या चारही प्लेटा नेतो मी, एका याच्यात काम होऊन जाते, मग दुसऱ्या याच्यात पाणी नेऊन देईन. घे बापा ने मग कशी नेत तर. ओ my, my, पडली ग. ललीता कुठं लक्ष राहते हो तू? हा एकही काम दिलं धडानं होत नाही का तुझ्याकडून? दिलं आणून सांडून तिथं उचलते साफ कर पहिले पुरा. आता एक एक दोन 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 प्लेट आण तिथं, चालली चार चार घेऊन एक खट्टे पुऱ्याच्या पुऱ्या. आता बाई वरतून घसरली प्लेट, माय ध्यान होतं, पुरं ध्यान होतं माय, वरतूनच घसरून गेली प्लेट. ध्यान होतं म्हणतो, कुठं ध्यान राहते तू? हा प्रत्येक काम बिघडवतं, एकही काम ढंगाचं करत नाही, एकही काम साजरं करत नाही. हा बिंदूले पाठवते तू काय आली घेऊन? तुला सांगायलाच नाही पाहिजे होतं मी. हा कोणतंही काम तू बेकारच करतो तू. नका बोलू समोताबाई, होऊन जाते होऊन जाते गलत्या, कोणाकडून नाही होत, माणसाचं कोणच गलत्या होते, होऊन जाते. पडून गेली प्लेट, पडून गेली. हा तिले वाटलं का येऊन जाईन बा, पण घसरून गेली प्लेट. नका बोलू एवढ्या, काही नाही होत, पडली तर पडली, काय होती त्याले एक प्लेट पडली तर. नाही कमलाबाई तसं नाही, हे माहिती सून कधी प्रत्येक वेळा असं काम खराबच करते, काय माहिती जाणून बुजून करते का काय करते काय माहिती. हा आता दोन दोन आणते ना प्लेट, चार चार एक खट्टे द्या ट्रे मध्ये मावून नाही राहिल्या तरी आणायची काय गरज होती इले? तसं नाही समोताबाई, कोणी काही जाणून बुजून करत नाही, होऊन जाते होऊन जाते गलती झाली तिच्यानं, गलती गलती झाली तिच्यानं, का बरं किती नाराज आहे ते, आणि त्याच्यावर गलती झाली आणि त्याच्यावर तुम्ही अजून बोलून राहिल्या, अजून किती मनाला वाईट वाटन त्याच्या. राहू द्या ललीता, झालं तर झालं, राहू दे, काही नाही होत. हा ते बाकीच्या 3 प्लेटा देऊन दे.
काऊन सांडवली प्लेट खाली? म्हणत होती ना मी तर दोन दोन प्लेटा ने म्हणून, चारही नेतो म्हणे एक खट्टे. बिंदुताई घसरली प्लेट. घसरली म्हणते, समजत नाही तर करावं नाही कोणाचं तरी ऐकावं, ऐकत बिलकुल नाही कोणाचं, आपल्याच मनाचं करते. तिनं म्हटलं होतं ना दोन दोन आण, तर दोन दोनच आणती. राहू द्या समोताबाई, आता मनाले बसलं तर आता तुमची पोरगी किती डॉली किती गलत्या करते. मी अशी बोलत नाही बा, एवढं उतरून बोलत नाही. तुम्ही पाहुण्याच्या देखत सूनबाईले बोलून राहिले, मी तर घरच्या घरी बी मी डॉलीले बोलत नाही. किती काही बी गलती करन, फडफड करन तरी मी बोलत नाही, समजावतो. कमलाबाई, मा पोरीत नाही हिच्यात फरक आहे. माय पोरगी शिक्षणाच्या येणं राहिली, शिक्षण शिकत राहिली तर स्वयंपाकात नाही धसली, पण हे लहानपणाची स्वयंपाक करून राहिली नाही. हे काय शिकली का? सातवा वर्ग तर शिकली, शिक्षण बी नाही ना मग कामात बी नाही, म्हणून बोलतो मी तिले. मा पोरगी आणि हिची मा सुनीची तुलनाच नको करा तुम्ही. शेवटी होय तर तुमची सूनच. आता याच्यात काय तिनं काय गलती केली? होऊन जाते बापा गलती, होऊन गेली तिच्यानं गलती, सांडून दिलं. आता एवढ्यासाठी एवढं मोठं बोलणं पाहुण्याच्या देखत ते बी, हा पाहुण्याच्या देखत तुम्ही सुनेले एवढं बोलता समोताबाई, तर एकट्यामध्ये किती बोलत असाल तुम्ही? बापा लय बोलते, आता सांगायला बसली थांब, मी मग सांगन मी येईल रिकामपणामध्ये एकट्यापणामध्ये. मी नाही बोलत बापा मासुनीले एवढं, हा एवढं नाही बोलत मी कोणाच्या देखत तर बिलकुलच बोलत नाही मी मासुनीले. गलत्या होतच राहते, आपल्याकडून बी होते तर सुनी कोण बी होते, आपल्याकडून झाल्या तर सुना बोलते का आपल्याला? हा, आणि त्याच्याकडून गलत्या झाल्या तर आपण त्याला बोलाव काय? येईन बाई कमलाबाई तुम्हाला.
झालं असं समोता. बिंदू सुनबाई ते साफ करून टाका, झाडू आणा, साफ करून टाका ते. ललीता तुम्ही ते आपलं 3 प्लेट आहे ना देऊन द्या, दुसरी प्लेट घेऊन या.
हो मामाजी करतो मी साफ.